वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा हे हिंदू धर्मातील सर्वात पूजनीय आणि प्रिय देवता आहेत. त्यांना बुद्धीचे दैवत मानले जाते. गणपती बाप्पांच्या नावाचे अर्थ त्यांच्या स्वरूपावरून, गुणावरून आणि कार्यातून घेतले जातात. उदाहरणार्थ वक्रतुंड. वक्रतुंड म्हणजे वाकडे तोंड असलेला, जो सोंडेच्या वैशिष्ट्यांवरून येतो. तर एकदंत म्हणजे एक दात असलेला, लंबोदर म्हणजे मोठे पोट असलेला, जो ज्ञान आणि उदारतेचे प्रतीक आहे, आणि विनायक म्हणजे सर्वोत्कृष्ट नेता, जो नेतृत्वाचे गुण दर्शवतो. श्री गणेशाने प्रत्येक युगात वेगवेगळ्या रूपात अवतार घेतलेले आहेत. मुद्गल पुराणानुसार भगवान गणेशांचे अनेक अवतार आहेत, ज्यामध्ये आठ अवतार प्रमुख मानले जातात. प्रत्येक युगामध्ये निर्माण झालेल्या राक्षसांचा संहार करण्यासाठी गणपती बाप्पांनी हे अवतार घेतलेले आहेत. हे आठ अवतार मनुष्यातील आठ प्रकारच्या दोषांना काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, मोह, अहंकार आणि अज्ञानाला दूर करणारे आहेत. अशा या गणपती बाप्पांचे काही नावे आणि त्या नावांचा अर्थ आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. वक्रतुंड. वक्रतुंड म्हणजे हा गणपती बाप्पांचा प्रथम अवतार. याचे वाहन सिंह, मास्य सूर्यासुराचा अर्थात मत्सराचा वध केलेला आहे. यामध्ये मायेला वक्र असे म्हटले आहे. अज्ञान, विद्या, अज्ञान वेडेवाकडे आहे, जे माहीत नसलेल्या गोष्टी दाखवते ती म्हणजे माया होय. जो आपल्या तोंडाने मायेला उडवतो, नष्ट करतो तो वक्रतुंड होय. जगाचे स्वरूप जसे आहे त्यापेक्षा वेगळे तोंड असलेला म्हणजेच वक्रतुंड होय. दुसरा म्हणजे एकदंत, आत्मा आणि परब्रह्माचे प्रतीक. याचे वाहन मूषक वाहन आहे. या अवताराचा उद्देश म्हणजेच मदासुराचा वध, अर्थात मद म्हणजे मी, मीपणाचा वध. एकदंत शब्दाचा अर्थ काय तर मायेला एक असे म्हटलेले आहे. माया, प्रकृती तिला आपण म्हणतो. भगवंताची शक्ती एक आहे. पहिल्यांदा एकटा भगवान होता, नंतर त्याने आपली शक्ती निर्माण झाली, त्यातून हे विश्व तयार झाले अशी पुराणाची मांडणी आहे. त्यानंतर तीन रूपात तयार होते, त्याला सत्व, रज आणि तम हे गुण होतात. सर्वात लहान गोष्ट कोणती तर अणु. तो विश्वातला सर्वात लहान कण आहे. दंत याचा अर्थ सांगितलेला आहे की सत्ता. एका मायेवर ज्याची सत्ता चालते त्याला एकदंत असे म्हणतात. गणपती बाप्पांचं पुढचं नाव आहे लंबोदर.
ब्रह्माच्या शक्तीचे प्रतीक आहे. याचे वाहन मूषक आहे आणि क्रोधासुराचा वध केलेला आहे. अनंत कोटी ब्रह्मांड ज्याच्या उदरातून जन्माला येते, त्याच्या उदरातच राहते आणि त्यातच मिसळते, म्हणून त्याला लंबोदर असे म्हटलेले आहे. पुढचं नाव आहे विकट. विकट हे सूर्याचे प्रतीक आहे. यामध्ये कामासुराचा वध केलेला आहे आणि याचे वाहन मयूर हे आहे. जेथे माया निघून जाते, गळून पडते, त्या शुद्ध स्वरूपाला, त्या गजाननाला विकट असे म्हणतात. पुढचं नाव आहे विघ्नराज. विघ्नराज हे विष्णूंचे प्रतीक आहे. यामध्ये मम्मासुराचा म्हणजेच अहंकाराचा वध केलेला आहे. हा या अवताराचा मुख्य उद्देश होता. पुढचं नाव आहे धूम्रवर्ण. हे शिवाचे प्रतीक आहे. ब्रह्माचा विनाश शक्तीचे प्रतीक. याचा वाहन घोडा आहे. यामध्ये अभिमानासुराचा नाश केला. पुढचं नाव आहे गजानन. गजवक्र. महोदर अवताराचे अन्य रूप लोभासुर म्हणजेच लोभ याचा वध केला. चारही वेदांचं अंतिम अक्षर अर्थ म्हणजेच गजानन होय. पुढचे नाव आहे महोदर. वक्रतुंड आणि एकदंताचे सम्मिलित रूप म्हणजेच महोदर. ब्रह्माच्या प्रज्ञेचे प्रतीक. महोसूर अर्थ मोह याचा वध केला आणि हा अवतारही मूषक वाहन आहे. पुढचं नाव आहे मयुरेश्वर. हा षडभुज आणि श्वेतवर्णी अवतार आहे. याचे वाहन मोर आहे. त्रेतायुगात शिव पार्वतीचा पुत्र म्हणून जन्मला. या अवतारामध्ये सिंधू नामक दैत्याचा वध केलेला आहे. अवतार समाप्तीच्या वेळेस मोर भाऊ कार्तिकेय यास दान केला आणि मोरगाव येथे मोरेश्वरांचे मंदिर आहे. मोरांचा ईश्वर म्हणजे मयुरेश्वर. मोर म्हणजे माया आणि या मायेवर चालणारी ज्यांची सत्ता चालते तो मयुरेश्वर होय. पुढचे नाव आहे विनायक. हा दशभुजाधारी आणि रक्तवर्णी अवतार आहे. याचे वाहन सिंह आहे. कश्यप आणि आदिती यांच्या संतान म्हणून जन्मग्रहण केले व त्या कारणाने काश्यपेय नावाने प्रसिद्ध झाले. या अवतारात त्याने नरांतक आणि देवांतक नावाच्या दोन असुर भावांचा आणि धुमा धूम्राक्ष नावाच्या दैत्याचा वध केलेला आहे. नायक हा मूळ शब्द आहे. नायक म्हणजे नेणारा, जो माणसाला मुक्तीकडे नेतो, मोक्षाकडे नेतो, त्याला विनायक असे म्हणतात. विशेष तो नायक होय.
मोरयाचं नावच विनायक आहे. वरद विनायक हे महाडला आहे, तर वरद विनायक हे आपल्याला पाहायला भेटेल. तसेच एक नाव आहे गजमुख. गणेशाचे गजमुख बुद्धीचा संदर्भ दर्शवते. हत्ती मुखाचा विचार करता हत्ती म्हणजे बुद्धिवान प्राणी मानला जातो. गणेशाचे शिर हे हत्तीचे आहे, म्हणजे अतिशय बुद्धिवान असा श्री गणेशांचा गुण आहे. असेच पुढचे नाव आहे भालचंद्र. भाळी चंद्र ल्यालेला तो भालचंद्र असा ज्याचा वाच्यार्थ होतो. विचारांनी येणारा शांतपणा ज्याच्या भाळात आहे, म्हणजे शांत विचारांनी वृत्तीत येणारी शीतलता, ही शीतलता म्हणजे चंद्रच असा गर्भितार्थ त्यातून निघू शकतो. तसेच चंद्राला जे ब्रह्म जाणतात त्यांचा राजा म्हटलेले आहे. संपूर्ण ब्रह्माचे ज्ञान एकदंताकडे आहे असाही दुसरा अर्थ आपल्याला मिळेल. गणाधीश. गणाधीश म्हणजे गणांचा स्वामी. गण म्हणजे नर आणि असुर, नाग, चारही वेद, चार पुरुषार्थ असा अर्थ घेतल्यास या समस्त जणांचा स्वामी तो गणाधीश असा विचार मिळतो. संपूर्ण ब्रह्म म्हणजे विश्वाचा अधिपती तो गणाधिपती, गणांचा अधिपती म्हणजेच आपला गणाधीश. पुढचं नाव आहे धूम्रकेतू. धूम्रकेतू म्हणजे अग्नी. अग्निप्रमाणे हा शिवस्तूत सगळ्या दुष्ट शक्तींचे, राक्षसी प्रवृत्तीचे दहन करतो आणि मनुष्याला प्रगतीचे बळ देतो. पुढचे नाव आहे विनायक. इथेही तोच अर्थ निघतो, विघ्नांचा नाश करणारा, त्या विघ्नांना शत्रूला काबूत आणणारा तो विनायक. त्यामध्ये वि म्हणजे विहन या अर्थी आणि नायक म्हणजे त्याला काबूत आणणारा, त्याच्यावरती वर्चस्व गाजवणारा असाही अर्थ आपल्याला भेटतो. असंच एक नाव आहे विघ्ननाशक. देवाधिदेव गजाननाने सर्व विघ्नांचा नाश केला, मार्गामध्ये येणारी सर्व विघ्ने हरण केली, म्हणून तो विघ्नेश्वर. गणेश भक्तांच्या मनातील भय दूर करतो, म्हणजेच विघ्न जे असते त्याचे तो हरण करतो. असेच एक नाव शूर्पकर्ण. शूर्पकर्ण म्हणजे सुपासारखे कान असणारा. यातील गर्भित अर्थ असा की श्रवणाने ज्ञानात भर पडते, वाचाळतेपेक्षा श्रवणशक्ती अतिशय उत्तम आणि ती तुम्ही आचरणात आणावी असा सूचितार्थ भक्तांना मिळतो. पुढचे नाव आहे कपिल. शूर्पकर्णाचे हे नाव गोधनाशी जवळीक साधणारे आहे. ज्याप्रमाणे गोरस म्हणजेच दुग्ध, घृत, दही मनुष्याला आरोग्य प्रदान करून सामर्थ्यशाली बनवतात, तद्वतच गणेश विद्येचे घृत, विचारांचे दूध आपल्याला प्रदान करत असतो. त्यामुळेच त्याचे नाव कपिल हे नाव अशा प्रकारे प्रतिकात्मक वाटते.
सुमुख, सुंदर मुखमंडल असलेला तो सुमुख, ज्याचे मुख चंद्राप्रमाणे सुंदर आहे. छोटेसे नेत्र जे गांभीर्य दाखवतात, लांब सोंडेचे नाक आणि मोठे कान त्याची बुद्धिमत्ता दाखवतात, असा हा आल्हाददायक मुखमंडल असणारा हा सुमुख. गणपती या शब्दाचा अर्थच गणांचा स्वामी किंवा गणांचा प्रभू असा आहे. येथे गण म्हणजे समुदाय किंवा शिव पार्वतीचे सेवक, तर पती म्हणजे स्वामी वा प्रभू. हा शब्द संस्कृत असून गणपती हे नाव देवांच्या समूहाचा अधिपती असे दर्शवतो. लंबोदर, लंब उदर म्हणजे मोठे पोट असलेला. हे मोठे पोट असे दर्शवते की जे काही भक्षिता त्याचे पचन करून ते सुयोग्य पद्धतीने म्हणजेच बल रूपाने साठवा. जे जे काही चांगले आहे ते स्वतःमध्ये उतरवा आणि पचनी पाडून त्याची जपणूक करा. स्वानंद, स्वतःचा स्वतःला होणारा आनंद म्हणजे स्वानंद होय. जागृतीत असताना गाढ निद्रेतला आनंद म्हणजे स्वानंद होय. हे गणपती बाप्पांचे सुंदर नाव असे स्वानंद आहे. तसेच एक नाव वरद. ज्यांनी वर देऊन या विश्वाची स्थापना केली त्यांना वरद असे म्हणतात. सिद्धी बुद्धी ईश. गणेशाच्या सिद्धी डाव्या साईडला आहे, बुद्धी उजव्या बाजूला आहे. सिद्धी आणि बुद्धीचा ईश म्हणजेच मोरया, म्हणजे सिद्धी बुद्धी ईश होय. तसेच एक नाव आहे चिंतामणी. चिंतामणी तर मन कशाला म्हणतात, तर जे संकल्प विकल्प करत त्याला मन असे म्हणतात. त्यापुढे आली बुद्धी. बुद्धीचा उपयोग म्हणजे निर्णय घेणे होय. चित्ताचं काम काय, तर मी निर्णय कसे घेतले त्याचे चिंतन करणे. मी निर्णय कसा घेतला, बरोबर आहे की चूक आहे याचे चिंतन करणे होय. त्यामागे आलेला अहंकार, मी जे काही केले ते बरोबर आहे याची भूमिका ठामपणे घेणारा म्हणजेच अहंकार होय. चित्ताला चालवणारा जो आहे तो चिंतामणी आहे. जो आपल्या चित्तात बसलेला आहे तो चिंतामणी आहे. पुढचं नाव आहे धुंडीराज. धुंडीराज आपल्याला काशीला गेल्यावर पाहायला मिळते. विश्वनाथांच्या मंदिराच्या समोर पश्चिमेला पश्चिम बाजूला धुंडीराजांचं मंदिर पाहायला मिळते. जोपर्यंत धुंडीराजांचं दर्शन करत नाही तोपर्यंत विश्वनाथांचं दर्शन घ्यायची पद्धत नसते. ज्या ज्या तत्वात चैतन्य आहे, ज्यामध्ये चैतन्य आहे, जे चिंतन करू शकतात, माणसा इतके व्यवस्थित नाही करणार पण विचारांच्या आधारे त्याचा विचार केला. हे सगळे ढूंढती म्हणजे शोधतात, म्हणजेच वेदांपासून सामान्य जीवांपर्यंत ज्याला सगळे शोधतात त्याला धुंडीराज असे म्हणतात. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची काही नावे आणि त्या नावांचा अर्थ पाहिलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.